नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Naukri Express या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत चारशे नव्वद प पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्याकरिता अर्ज करण्याची शेवटची जी तारीख होती ती पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ही होती. तर आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत चारशे नव्वद पदांकरिता एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचा आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट ह्या तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेमधील सरळ सेवा भरती अंतर्गत गट क आणि गट ड, गट क आणि गट ड यासाठी एकूण किती अर्ज प्राप्त झाले तर याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत चारशे नव्वद पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याकरिता अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा जुलै दोन हजार पंचवीस होती. तर सदान सदर पदांकरिता एकूण एकोणसाठ हजार चारशे अठरा उमेदवारांनी अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. तर किती उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत? तर एकोणसाठ हजार चारशे अठरा उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. त्यानंतर बघा दुसरा पॉईंट दिलेला आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेमधील सरळ सेवा भरती अंतर्गत गट क गट ड यामधील लिपिक टंकलेखक पदाकरिता एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत? तर फक्त या ठिकाणी लिपिक टंकलेखक या पदाकरिता किती अर्ज एकूण आलेले आहेत या संदर्भात या ठिकाणी माहिती दिली आहे आणि या ठिकाणी सर्व पदांकरिता अर्ज किती आलेले आहेत या ठिकाणी माहिती दिली आहे. तर बघा लिपिक टंकलेखन या पदाकरिता एकूण किती अर्ज आलेले आहेत? तर बघा या ठिकाणी माहिती दिलेली आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत चारशे नव्वद पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याकरिता अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ही होती. तर सदर प्रसिद्ध जाहिरातीमधील नमूद पद क्रमांक एकोणवीस, जे काही लिपिक टंकलेखकचं पद होतं ते पद क्रमांक एकोणवीसव्या नंबरचं होतं. तर लिपिक टंकलेखक पदाकरता किती किती अर्ज आलेले आहेत? तर एकूण बत्तीस हजार आठशे सदुसष्ट उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. तर किती? तर बत्तीस हजार आठशे सदुसष्ट. फक्त या लिपिक टंकलेखक या पदाकरिता एकूण बत्तीस हजार आठशे सदुसष्ट अर्ज आलेले आहे आणि सर्व गट क आणि गट ड या सर्व पदाकरिता किती अर्ज आलेले आहेत? तर एकोणसाठ हजार चारशे अठरा अशा प्रकारे या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. तर हे बघून घ्यायचं आहे एकूण कोणत्या पदाकरता किती अर्ज आलेले आहेत. तर तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचा आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट ह्या तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.